एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांना राज्यस्तरीय समाजभूषण तसंच युवारत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
अपूर्वा अभिमित ज्ञानपीठ सोलापूर, Lions Club of Solapur Metro यांच्या वतीनं डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात झालेल्या कार्यक्रमात महादेव कोगनुरे यांना राज्यस्तरीय समाजभूषण तथा युवारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमात सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा आदी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवरांना सन्मानित करण्यात येऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान हा पुरस्कार आपणास मिळाला असला तरी आपणासोबत काम करणारे असंख्य हात असून आपले सहकारी मित्र, फाउंडेशनचे पदाधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते या सर्वांचा यात महत्त्वपूर्ण वाटा असल्याचं महादेव कोगनुरे यांनी यानिमित्त म्हटलं. या पुरस्कारामुळं आपली जबाबदारी अधिक वाढली असून यापुढील काळात देखील आपण निश्चितच याहीपेक्षा मोठं काम करू, अशी ग्वाही देखील त्यांनी यानिमित्त दिली. या प्रसंगी लायन्स क्लब ऑफ सोलापूर मेट्रोचे अध्यक्ष ईश्वर झुंजा, अपूर्वा अभिमित ज्ञानपीठाचे कुलपती अशोक भांजे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.